नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना juni pension lagu करण्याबाबत आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट समोर येत आहे. राज्य सचिव यांना पत्र सादर झालेलं आहे. काय आहे सविस्तर उत्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकाला शेअर करा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा आणि विनंती आहे की चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर पूर्ण व्हिडिओ बघत असाल तर हाच तो आहे. बंधूंनो, कर्मचाऱ्यांना juni pension yojana lagu करण्याबाबत महाराष्ट्र राज्याध्यक्ष तथा राज्य सचिव महाराष्ट्र राज्य juni pension संघटना यांना माननीय नाना पटोले अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्याकडून दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आलेलं आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले की महाराष्ट्र राज्यातील नव्हे तर देशातील सर्व कर्मचाऱ्यांची juni pension yojana पूर्ववत लागू व्हावी ही जिव्हाळ्याची आणि प्रमुख मागणी आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य juni pension संघटनेद्वारा अनेक आंदोलने, मोर्चे करण्यात आलेले आहेत, ज्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार असून या आंदोलनात माझ्यासह काँग्रेस व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील नेतृत्वाने सुद्धा प्रत्यक्ष येऊन आपणास पाठिंबा दिलेला आहे, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्रासह देशातील तमाम कर्मचाऱ्यांना juni pension old pension योजना पूर्ववत लागू व्हावी, खाजगीकरण बंद व्हावे, बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावे ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. देशात काँग्रेस पक्षाची सत्ता असणाऱ्या राज्यामध्ये जसे की राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, झारखंड राज्यामध्ये juni pension yojana lagu करण्यात आलेली आहे. तसेच कर्नाटक व तेलंगणामधील काँग्रेस सरकार लवकरच juni pension yojana lagu करणार आहे. महाराष्ट्र राज्यात देखील एकोणीसशे ब्याऐंशी एक्क्याऐंशीची juni pension yojana lagu व्हावी ही आमची जाहीर भूमिका आहे. राज्यात व देशात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर हे आश्वासन आम्ही नक्कीच पूर्ण करू असा विश्वास देतो, असे सदर पत्रामध्ये नाना पटोले यांनी नमूद केलेले आहे. हे त्यांचं पत्र आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय. हे पत्र एक juni pension लागण्याची आशा मात्र नक्कीच आहे असं मला वाटते. तुम्ही आपले मनोगत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.